जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मित्रांनो, आधीच्या भागात आपण बघितले राजे मित्रांसोबत रोहिडेश्वराला गेले होते आणि तिकडून येताना नाचणीला म्हणजेच येसाजीच्या घरी ते थांबले. दुसऱ्या दिवशी ते पुन्हा वापस येताना एका गावात वाघाची दहशत त्यांना माहिती झाली. साथीदारांच्या मदतीने त्यांनी त्या वाघाची शिकार केली आणि त्या गावाचे नाव पडले वाघमार. आता बघूयात पुढे. राजांची दौड सुरू झाली. राजांनी मारलेला वाघ बघायला वाड्यात पुणे लोटले होते. चौकात वाघ पडला होता. सईबाई जिजाबाईंच्यासह वाघ बघून गेल्या होत्या. राजे आपल्या महालात गेले होते. संध्याकाळ होत आली होती. दादोजी पंत मासाहेबांच्या महालात आले. केवढा मोठा वाघ एकट्या शिवबानं मारला म्हणे. हो, भारीच धाडशी पोर, जिजाबाई कौतुकाने म्हणाल्या. तेच सांगण्यासाठी आलो होतो मी. वेळीच राजांना आवरणं आवश्यक आहे. आम्हाला वाटलं होतं की तुम्हीही राजांचं कौतुक कराल. कौतुक जरूर वाटतं मासाहेब, म्हणून जबाबदारी कशी विसरता येईल? मासाहेब, राजांच्या शिकारीचा छडा लावलाय मी. राजे रोहिडेश्वरी देवदर्शनाला जातो म्हणून सांगून गेले होते, त्यामुळं मी परवानगी दिली. बरोबर शिकार हवालदार नसता मी शिकारीला परवानगी दिली नसती. गैरसमज होतोय पंत. आम्ही सुद्धा चौकशी केली. मारलेल्या गायीमुळं गाव कष्टी झालं होतं. ते पाहून राजांचं मन कळवळलं. वाघाची शिकार करून प्रजेला संकटमुक्त केलं, याचा आमच्याप्रमाणेच तुम तुम्हालाही अभिमान वाटायला हवा. का वाटणार नाही? राजांच्या शिकारीच्या धाडसाचा जरूर मला अभिमान आहे. काय म्हणायचं आहे तुम्हाला? न समजून जिजाबाईंनी विचारले. मला एवढंच म्हणायचं आहे मासाहेब, राजे असं धाडस वापरायला अजून मुखत्यार नाहीत. कारण कारण विचारता मासाहेब, वाघांनी वाघ राजांनी वाघावर गोळी चालवली. वाघ जखमी झाला. भाला घेऊन ते पुढे सरसावले. मासाहेब, जरा डोळ्यापुढे प्रसंग आणा. वाघ कच्चा जखमी असता त्यानं झेप घेतली असती राजांच्या छातीवर आपले पंजे रोवून. पंत, मासाहेब ओरडल्या.
घामाने चेहरा भरून गेला होता. नाईलाजानं बोलावं लागतं मासाहेब. कोवळं वय, वेडं धाडस. शिकारीची वार्ता ऐकताच सारं शरीर गलितगात्र झालं. उठायचं बळ पायात राहिलं नाही. मासाहेब, जीवनात आलेला आनंद, दुःख माणूस सहन करतोच. तुम्हीही सहन केलं असतं. पण आमची काय वाट? एका राजाच्या जीवावर मासाहेब आज हजारो घास खातायत. लाखांचा पोशिंदा असा वारेमोल सोडून कसा चालेल? दादोजींना बोलवेना. त्यांनी डोळे टिपले. ते म्हणाले, मासाहेब, हे तुम्हीच राजांना सांगू शकाल. वेळीच जरब बसली नाही तर पुढं काही उपयोग होत नाही. यावर निर्णय आपला. पंत थकल्या पावली निघून गेले. मासाहेबांच्या समोर पंत एवढे कधी बोलले नव्हते. दादोजींनी सांगितले त्यात काही खोटे नव्हते. मासाहेबांचा राग उफाळला. त्याच संतापाने त्या राजांच्या महाली गेल्या. मासाहेबांना आत आलेल्या पाहताच शिवाजीराजे पुढे उभे राहिले. मासाहेबांनी एकदम विचारले, राजे, कुणाला विचारून शिकारीला गेलात? मासाहेब, आम्ही त्या भाकड कथा बाहेरच ऐकल्या मी. त्या नका सांगू. बार चुकला असता तर? मासाहेब, आजबासाहेबांनी आम्हाला विश्वासानं बंदूक दिली. आमचं निशाण चुकत नाही ते तुम्हीही जाणता. आम्हाला माहीत आहे ते पंत सांगणार आणि तुम्ही. शिवबा! मासाहेबांचा आवाज करडा बनला. कुणाबद्दल हे बोलता? क्षमा मागा. राजांनी आवंढा गिळला. ते म्हणाले, पण आमचं क्षमा मागितल्याखेरीज एक शब्दही बोलू नका. राजांच्या डोळ्यात पाणी तरळले. ते कसेबसे म्हणाले, आम्ही चुकलो, क्षमा करा. दादोजींची जाऊन क्षमा मागा. त्यांना हे वचन द्या. जशी आज्ञा. संतापांनी फुललेले, डोळ्यात पाणी घेऊन उभे असलेले ते शिवाजीराजांचे रूप पाहून मासाहेबांचे मन कळवळले. त्यांनी राजांना मिठीत घेतले. पण मिठीतून बाहेर पडून राजे जाऊ लागले. कुठं निघाला? मागे न पाहता राजे म्हणाले, पंतांच्याकडे. पंत आपल्या खोलीत बसले होते. राजांना पाहताच ते म्हणाले, राजे. शिवाजीराजे काही न बोलता वाकले. त्यांनी पंतांचे पाय शिवले. पंत आशीर्वाद पुटपुटत होते. हे काय? आम्ही पुन्हा असं वागणार नाही. क्षमा करा. क्षमा केव्हाच केली राजे. चूक कुणाच्या हातून होत नाही. एकदा केलेली चूक ध्यानी आली आणि ती परत केली नाही की माणसाला सुधारायला फारसा वेळ लागत नाही.
पंतांचे बोलणे संपताच राजे वळले आणि आपल्या महालात गेले. थोपविलेले अश्रू ओघळत होते. रात्री दिवे लागले तरी राजे महालीच पडून होते. पावलांचा आवाज येताच त्यांनी डोळे उघडले. सईबाई उभ्या होत्या. काय पाहिजे? जेवायला बोलावलंय. कुणी? मासाहेबांनी. आम्हाला जेवायचं नाही म्हणून सांगा. असं काय? सांगितलं ना, मग जा. गाल फुगवून सईबाई म्हणाल्या. मग आम्हीही जेवणार नाही. नका जेवू, तुम्ही जेवला नाही म्हणून जग उपाशी मरायचं नाही, जा. सईबाई धावत महालाबाहेर गेल्या. रात्र झाली, वाढली, पण राजांना परत बोलवायला कुणी आलं नाही. सकाळी राजांचं स्नान झाले, देवदर्शन झाले, महालीच दूध पिणे झाले. हे सारे मासाहेबांना चुकवीत झाले. पलंगावर वाघाचे छावे झोपले होते. सईबाई त्यांच्याकडे पाहत होती. बाहेर पावले वाजली म्हणून राजांनी पाहिले. दारातून मासाहेब आत येत होत्या. मासाहेबांना पाहताच राजे पाठ फिरवून उभे राहिले. सईबाई बच्चे न दिसतील अशी खबरदारी घेऊन पलंगाशेजारी उभ्या राहिल्या. राजांच्या कानावर शब्द आले, राजे, आईला पाहून केव्हापासून पाठ फिरवू लागलात? आम्हाला पाहून एवढे कष्ट होत असतील तर आम्ही जातो. आपल्याला आजही भूक नसेल तर तसं कळवा. आमचं जेवण आजही बंद ठेवू. तेच विचारायला आम्ही आलो होतो. मासाहेब जेवल्या नाहीत असा उपास घडला. राजांना असह्य झाले. ते वळले. आईला पाहताच त्यांचे डोळे भरून आले. एकदम ते मासाहेबांच्या मिठीत धावले. मासाहेब म्हणाल्या, राजे, पुसा ते डोळे. राजांनी डोळे ओले करायचे नसतात, बायको समोर तर मुळीच नाही. काल तुम्ही शिकार केलेली सांगितलीत, पण वाघाचे छावे आणलेले सांगितले नाहीत. ते आम्हाला पाहायचे होते. कुठं आहेत? राजांची नजर पलंगाकडे गेली. सईबाई गोंधळून उभ्या होत्या. पिल्लांना त्यांनी आडोसा धरला. त्या बाजूला झाल्या. मासाहेब पुढे झाल्या. गादीवर ते एकमेकांना बिलगून झोपले होते. छान आहेत, सईबाईंच्याकडे वळून म्हणाल्या. यांची जोखीम सुनबाईंच्यावर दिसते. तूही या खेळात सामील झालीस का? दूध पितात. बोथडीनं पाजावं लागतं मासाहेब. सकाळीच दूध पाजलं. छान केलंस, पण तू काही खाल्लंस का? रागाने राजांच्याकडे पाहत सईबाई म्हणाल्या, एक दिवस जेवले नाही म्हणून जग उपाशी मरत नाही. राजाने रागाने सईबाई निघून गेल्या. शिवाजी राजांच्या ओठावर हसू उमटले.